मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे सध्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आणि शहरामध्ये एक बैल सध्या उदयास आला, चर्चेत आलेला आहे. चर्चेत कुठला तर अंकुश वाघ साहेबांचा सोन्या. अं, बऱ्याच प्रेक्षकांना आठवत असेल, मागे एक तीन चार महिन्यापूर्वी आपण एक मुलाखत केली होती मैदानावरती आणि त्यात ते बैलाचे मालक त्या अं, त्या ठिकाणी भावनिक झाले आणि अक्षरशः त्यांना आनंदाश्रू त्या ठिकाणी वाहिले होते. तर त्या मैदानामध्ये ती मुलाखत झाली होती आणि मुलाखत खरंच अं, म्हणजे एक अं, त्यांच्यासाठी तो क्षण जो होता त्या मैदानातला एक अविस्मरणीय होता, म्हणून ती मुलाखत आपल्याला आवश्यक वाटली आणि त्याच मुलाखतीला घेऊन आज आपण सोन्याच्या गोठ्यावरती आलेलो आहे. कारण की शहरामध्ये बैल घडतोय, ग्रामीण भागात ज्यावेळेस बैल घडतो त्यावेळेस गोष्ट वेगळी, पण शहरामध्ये बैल घडवणं हा इतका विषय सोपा नाही. आणि जवळपास साडेतीन वर्षापासून सोन्या त्यांच्याकडे आहे, साडेतीन वर्षाचं वय आहे सोन्याचं. सगळ्या गोष्टी जाणून घेऊ, कारण की सोन्या सध्या गतीत आहे, प्रत्येक मैदानात जाईल तिथं गुलाल करतोय. चर्चा करूया अंकुश वाघ साहेबांशी. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, प्रथम एकदा परिचय द्या ना तुमचा.
माझं नाव अंकुश गंगाराम वाघ, छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस.
बरं.
सोन्या.
शासकीय नोकरी करता आणि शासकीय नोकरी जोपासता, म्हणजे न करता करता हा छंद कुठेतरी जोपासताय.
हो.
सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याच्या रिलेटेड हा विषय येतो, त्याच्यामुळे ती कुठेतरी जाणं आहे थोडक्यात.
हो, खूप आहे, खूप.
बरं. कधी सोन्या कधी पळाला होता आता शेवट?
आत्ता सोन्या एक मला असं वाटतं किती तारखेला पळाला, याला भोरला पळालो आम्ही आत्ता
बर
तेरा तारखेला बहुतेक, नाही चौदा तारखेला, चौदाला तिथं आम्ही क्वार्टर फायनलला राहिलो.
बर बर म्हणजे आ- आहे कुठल्या ना कुठल्या मैदानात अ, गुलालात आहे.
हो, गुलालात आहे शंभर टक्के.
बर. आपण जी मुलाखत केली होती लास्ट टाइम, किती दिवस झाले त्या मुलाखतीला?
सोन्या दोन महिने झाले असेल त्या गोष्टी मुलाखतीला.
दोन महिने झाले.
हो, दोन महिने.
आणि त्या मुलाखतीच्या अगोदर थोडासा बॅड पॅच चालू होता सोन्याचा.
खूप खूप.
किती किती दिवसानंतर गुलाल भेटला तो?
मला तरी एक नऊ दहा महिने झाले असेल, दहा महिने तेव्हा त्या टायमाला.
बरं. बऱ्याच लोकांनी ती मुलाखत बघितली आणि ज्या पद्धतीने तुम्ही भावनिक झाले होते, तर एक अ, आनंदाश्रू डोळ्यात होते कुठंतरी, की माणूस ज्यावेळेस बैल घडवतो त्याला जीव लावतो पोटच्या पोरासारखा, तर ते अ, किती जीव लावतो हे त्यातून सिद्ध झालं.
हां. हो हो, बरोबर आहे.
काय सांगाल, सध्या सोन्या ज्या पद्धतीने गतीवर आहे, सध्या कुठल्याही मैदानात गेला तर गुलाल करतोय.
सोन्या म्हणजे सध्याच्या घडीला माझं तर माझा मला खूप छान पळतो, एकदम बेस्ट.
हम्म.
माझ्या मनासारखा बैल पळतोय, जसं मला बैल पाहिजे होतं माझ्या नावासारखा बैल पळतोय सध्याच्या घडीला.
बर
आणि एक त्याला म्हणजे पूर्ण मी जास्त वेळ त्याला देतो, जास्त ड्युटी प्लस बैल सोन्या.
बर. मग नोकरीतून हा विषय होतो का सांभाळ सांभाळ त्याचा कुठंतरी सांभाळला होतो व्यवस्थित?
हो, म्हणजे मी जास्त ड्युटी पण करतो आणि बैल ह्याच्यामध्ये असल्यामुळं होतं, मॅनेज होऊन जातं सगळं करतो.
हम्म. कुठलं गाव तुमचं वाघ साहेब प्रॉपर?
मी प्रॉपर बुलढाणा जिल्हा, माझं गाव आहे तराडखेड गाव.
बर बर. ड्युटी कामा अं, म्हणजे कामानिमित्त इकडं तुम्ही या शहरात आहे.
हो, ड्युटी कामानिमित्त.
बर.
आ, बैल ज्या आता सोन्या तुमच्याकडे साडेतीन वर्षापासून म्हणता, पण सोन्याच्या अगोदर कुठले बैल?
हां, सोन्याच्या अगोदर माझ्याकडे शंभू नावाचा बैल होता, तो झालटाला होता.
बर
माझे मामा आहे शिंदे मामा, त्यांच्याकडे आमचा दोघा मिळून होता तो बैल शंभू नावाचा.
बर
जर शंभू ग्रुप झालटा आहे सध्याच्या घडीला, तर माझा हां त्या शंभूमुळं होतं.
बरं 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 त्या शंभूमुळं. हं, हं.
नंतर मी बरेच बैल घेतल्यानंतर मला एवढा खास बैल नाही लागला. नंतर माझ्याकडं मध्यंतरी दोन बैल चांगले होते, एक मोर आणि लायना म्हणून, ते पण खूप पळाले.
बर. कशात पळायचे? सेकंदात?
सेकंद नाही, मी स सेकंदावर बिनजोडच खेळत होतो, बिनजोड.
बरं बरं.
हां, आणि एक वेळेस मी सेकंदावर त्यांच्यावर नंबर केला होता घरच्या गाडीवर, सोन्या आपल्या मोरवर आणि लायनावर.
हं. हां हां. मग सोन्याची खरेदी कुठली?
सोन्याची खरेदी ग गंगापूरची.
कधी अं, खरेदी कधी कधी झाली त्याची?
मी त्याला एक तीन वर्ष झाले घेऊन, खरेदी घेऊन खरेदी करून त्याला पंच्याऐंशी हजार खरेदी माझी.
बरं. किती रुपयाची खरेदी? बरं. खिल्लारमध्ये मोडतो ना?
हो, धनगरी खिल्लार.
धनगरी खिल्लारमध्ये.
हो,
मग आता अं, खिल्लार हा राहून राहून पळतो, सततची गती खिल्लारला मिळत नाही ज्या पद्धतीने आता म्हैसुरी पळता खिल्लारला.
हां हां. नाही, खिल्लारचं एक वैशिष्ट्य आहे की म्हणजे माझ्या माहितीनुसार की जसं आपण त्याला जीव लावून, जसं आपण त्याला खिलाय देसान तुम्ही रती सांगते तसा बैल पळतो.
बरं.
काही लोकांचं मत असतं की ते खिल्लार उन्हाळ्यात पळता, पावसाळ्यात थोडे डिम होता, थोडे हे होता, पण माझ्या मते बैल कंटिन्यू जर आपण त्याला जीव लावला, खिलाय दिली तशी बैलाला, तसा बैल पळतो.
हं, हं. बरं. आता स- अं, महत्त्वाचा विषय सांगितलं तुम्ही खिलाईचा, त्याला गोठ्यावर नियोजन प्रॉपर गरजेचं आहे, त्यावेळेस मैदानात तो पळणार महत्त्वाचं.
हो, शंभर टक्के बैल पळणार.
हा गोठा येतो प्रॉपर शहरामध्ये, सेंट्रल येतो शहराच्या.
हो, सेंटरला.
मग कसं शक्य आहे या सगळ्या गोष्टी? त्याचा सराव असेल किंवा गोठ्याचं नियोजन असेल, हे वातावरण जे शहरातलं वातावरण असेल ते वातावरण त्याला मानवतं सगळ्या गोष्टी.
हो, सगळं मान होतं.
हं.
पण सराव म्हणजे त्याचा मी आठ दिवसाला सराव घेतोच.
बर.
माझे मित्र आहे, आमचा ग्रुप इथला सोन्या ग्रुप तीन हजार तीनचा सोन्या लखन, आमचे मंडळी मला खूप सपोर्ट करता.
हां. बर. हं, हं.
आम्ही त्याच्या नियोजन म्हणजे सगळ्यांचं नियोजन करूनच मी बैल हाणतो. तसं मी मनाचं माझ्या मनानं बैल नाही हाणत. मी आमचे एक प्रताप आहे, सचिन भाऊ आहे, परत टीमवर्क मी स्वतः नाही करत कधी.
टीम वर्क आहे थोडक्यात. हं.
म्हणजे हा नियोजन माझं, पण यांचा सल्ला घेतल्याशिवाय मी बैल हाणत नाही.
मग ड्युटी करत असताना तुम्हाला अडचणी येतात का?
अडचण येते मग नाईट करून घेतो, नाईट करावं लागते, नाईट करायची मग मैदानाला जायचं.
हां. कारण प्रत्येक मैदानात ज्या ज्या ठिकाणी सोन्या अ, मैदानात आला त्या त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यासोबत राहताच.
हो,
आणि मग अ, म्हणजे इतकं शक्य नाही पोलीस अ, नोकरी म्हटलं की पूर्ण वेळ देणं गरजेचं आहे आणि कधी तुम्हाला फोन येईल, कधी धावपळ होईल सांगता येत नाही.
नाही कधी. हां, तर आम्ही आत्ता सुसऱ्याला गेलो, मैदान करायला गेलो, मी त्याची इलेक्शन ड्युटी होती माझी.
बरं.
तर माझा मित्र आहे प्रताप म्हणून, तो गेलता बैल घेऊन गेलता, तर तिसरा नंबर गेलता बैला तिथं.
बरं.
मला असं वाटत होतं की बैल उभा राहतो का नाही राहतो, त्यांना बैल मारतो का नाही मारतो, पण त्यांना त्यावेळेस बैलाला खूप हँडल केलं.
हां हां. बरं बरं.
बैलांना तिसरा नंबर केला सुसरेला.
तिसरा नंबर केला.
हो, तिसरा नंबर केला.
क्या बात. प्रमुख पैरे सांगा ना मला, कुठले कुठले पैरे त्याचे?
सध्याच्या घडीला आम्ही वादळमध्ये पळतो, याच्या आडगावच्या डबल झिरो सात वादळ, बळीराम दसपुतेचा.
बरं. हं, हं. बरं.
परत आम्ही आता याला सुदाम म्हणून एक बैल होता, भोरला पळवलो, तिथं सुदाम म्हणून बैल एक बैल होता, त्यांच्यासोबत पळवलो शिंदेचा.
हं.
म्हणजे बै मला सध्याच्या घडीला खूप फोन येत आहे, पण मी माझ्या
म्हणजे म- बऱ्याच लोकांचं जसं राहतं टॉपच्या पायऱ्यामध्ये नियोजन करायचं, टॉपच्या बैलात पळवायचं आणि बैल उजेडात आणायचं, असं काही डोक्यात येत नाही.
हां नाही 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 तसं नाही तसं नाही. माझं माझं वैयक्तिक मत असं आहे की सर्वसाम आता टॉपचा बैल पळायला म्हणतो वायदी लागते, वायदी मी कोणाला देत नाही आणि मी कोणाकडून घेत पण नाही, मला ते आवडत नाही.
हां. बरं. बरं. हं.
कारण की आज बैल पळतो उद्या बैल पळणार नाही, आपला आपल्या परत पुढच्या अडचणी येतात, त्याच्यामुळे वायदे घ्यायचा विषयच नाही आणि मी वायदे देत पण नाही कोणाला. हा ठीक आहे, प्रेमाखातीर मी भरपूर लोकांना बैल दिला असं काही नाही. आणि मला लोकांनी नाव पण ठेवलं की साहेब तुमचा बैल लोटतो, हे करतो, पब्लिकला पळत नाही. पण माझ्या बैलांना जेव्हा जेव्हा पण सेमी सेमी काढलेली तेव्हा कडनच काढलेली, मला एवढं आठवतं.
बरं.
दोन वेळेस पण सेमी काढली, कडनच काढली.
बरं.
आणि बैल मला तेवढा सपोर्ट करतोय सध्याच्या घडीला.
सपोर्ट करतो.
हो, खूप खूप.
आपण जी मुलाखत केली त्या मुलाखतीनंतर किती गुलाल झाले बरं साहेब?
मला त्यानंतर चार गुलाल झाले, चार ते पाच, पाच गुलाल झाले मला.
चार. हां. म्हणजे किती अंतराने बैल बाहेर काढता तरी मैदानात?
मी ते आठ ते दहा दिवसानंतर काढतो बैल बाहेर, आठ आठ दिवस तर घेतोच मी.
आठ दहा दिवसानंतर. आणि शक्यतो या भागात मैदान कमी असल्यामुळं मग अ, तेवढा वेळ जातो.
हां, तेवढा वेळ जातोच शंभर टक्के.
हां हां. खांद कुठली याची बरं फिक्स?
याची उजवी खांद फिक्स.
बरं.
हां, उजव उजल खांदे पळतो हा.
आणि डावीला?
नाही, डावीला आतापर्यंत झोपला नाही मी कधीच.
पब्लिकने कसा रिझल्ट?
पब्लिकला पण चालतो, पब्लिकला काही विषय नाही. पण आता लोकांची काही वेगवेगळ्या सिस्टम असते, कोणी म्हणतं नाही पळत तर ठीक आहे बा, नाही पळत तू हाणू नको, माझं हे राहतं.
म्हणजे नाही, मग आता लोकांचं ज्या पद्धतीने बोलणं किंवा बैल लोटतो तर हा कशा कोणत्या पद्धतीने अ, हे लाव
हां, बैल घोड्यातला होता ना, बैल आतून जोपर्यंत घोड्यामध्ये बैलाची गाडी कधी पडली नाही माझी.
बर.
वासरा जो वास मी हाणत होतो ना वासराला, आतापर्यंत आतून कधी गाडी पडली नाही माझी घोड्यामध्ये.
हां. बर.
त्यांचं म्हणणं होतं बाबा हा लोटूनच पळतो, थोडं दाब देऊन पळतो बैल, पब्लिकला चालत नाही साहेब.
हां हां. खिल्लार बैलाकडं बघितलं की एक अ, म्हणजे खरोखर शेतकऱ्याच्या दारातली लक्ष्मी म्हणावं लागेल, त्या पद्धतीने बैलाला ठेवलेलं आहे.
हो.
त्याला रंगरंगोटी ज्या पद्धतीने केलेली तुम्ही, त्याचं सौंदर्य म्हणजे ते उठून दिसतं थोडक्यात. हे अगोदरपासून आहे की आता सुरुवात केली तुम्ही?
नाही, माझा म्हणजे मला जास्त बैल आवडतो पांढराच, सफेद बैल जास्त आवडतो मला पांढरा बैल.
बर.
आणि तेव्हा खिल्लार म्हणजे मला बेस्ट आवडतो.
हं.
आणि हे वैशिष्ट्य म्हणजे माझी ओळखच मेहंदीमुळे आहे.
हं, हं.
ज्या पण बैलाला म्हणजे माझ्या बैलाला कंटिन्यू मेहंदी राहील म्हणजे राहील.
बर.
आता कोण म्हणजे आता नवीन नवीन भरपूर लोक लावायला लागले, पण माझ्या बैलावर पहिल्यापासून मेहंदी आहे.
हं, हं. अगोदर.
मोर लाईना पण होता माझा, त्यांना पण सेम टू सेम दिसत होते ते, शिक्का बैल दिसत होते माझे ते वासरं होते.
बर. ही सवय पहिल्यापासून आहे.
हो, पहिल्यापासून.
आता मुलाखत करण्याचं कारण असं आहे, तुमच्या बऱ्याचशा रील बघतो, त्या रीलमध्ये तुम्ही बैलाला खाद्य खाऊ घालताना दिसता आणि बैल कसा घडवायचा हे थोडक्यात तुमच्याकडून शिकावं.
हां. हो.
मी अगोदरच सांगितलं की न- ग्रामीण भागात जर बैल असला तर त्या ठिकाणी सराव असेल किंवा त्याचं रा म्हणजे जे नियोजन असेल गोठ्यावरचं हे व्यवस्थित लागतं. पण शहराच्या अगदी मध्यावर तुम्ही राहताय, सेंटर पॉईंटला राहताय आणि बैल घडवताय, तर त्या पद्धतीने कष्ट खूप आहे आणि तुम्ही ड्युटी करून ह्या गोष्टी करता.
हो, बरोबर आहे. सुन्या. खूप कष्ट आहे.
आता त्या रीलच्या माध्यमातून तुम्ही खाद्य खाऊ घालता आणि बऱ्याच वेळेस दिसले, म्हटलं चला आज नेमकं विचारावं काय खाऊ घालता असं.
नाही, मला भरपूर जणांनी प्रश्न विचारला, साहेब तुम्ही कोणतं खाद्य देता बैलाला?
हां.
मी त्यांना तसं फोनवर सांगतो की मी खिल्लार खाद्य, मला खिल्लार खाद्यामुळं इतका फरक पडला माझ्या बैलाला ह्या सहा सात ते आठ महिन्यात.
हम्म. किती किती वर्ष, किती किती दिवस झाले?
मला आठ महिने झाले असेल खिल्लार खाद्याला.
बर.
थोडा रिझल्ट यायला थोडासा वेळ कमी वेळ लागतो सर, म्हणजे आपण कधी कधी असं खालीवर देतो ना खिलाई, त्याच्यामुळे थोडंसं हे होतं.
हम्म, हम्म. हम्म.
पण मी सहा महिन्यापासून रेग्युलर बैलाला खिलाई माझ्या खिल्लार खाद्याची.
बर.
आणि आता त्यांचे एक प्रोडक्ट निघलेले बट एक बकेट आहे त्यांची एक, हां, त्याचं काहीतरी बदाम वगैरे ड्रायफ्रूटची बट बकेट निघली, तिथं सर्वोत्तम एकदम बेस्ट.
बरोबर. ड्रायफ्रूट आहे. हम्म, हम्म.
मला तर तिच्यावर तर खूप विश्वास.
बर.
बैलाला एका दिवस खाडा पडत नाही माझ्या खिलायचा.
आता मला वाटलं तुम्ही घरचं काहीतरी खाद्य काही भरडा वगैरे देताय म्हणून मी तुम्हाला ती गोष्ट मुद्दाम विचारली. पण मग खिल्लार खाद्याचा विषय आला, मग आता हे सुचलं कसं खिल्लारच खाऊ घालावं म्हणून?
नाही
त्याच्या अगोदर काय चालू होतं?
नाही, अगोदर बैलाला गव्हाचा डाळी गहू डाळ वगैरे, आणि मला हे शेंगदाणा पेंड, परत अजून करडी पेंड, मी सगळ्या पेंडी देत होतो बैलाला अगोदर.
हम्म. बर.
पण बैल माझा तशी गती लावत नव्हता, बैला दम जास्त लागत होता मला त्या त्या टायमाला.
म्हणजे फक्त तब्येत वाढायची.
हा, फक्त तब्येत वाढत होती बैला, कसं एवढं बैल दा मला रिझल्ट दाखवत नव्हता.
हम्म.
पण आता जेव्हापासून मी खिलार खाद्य चालू केलं, मी अगोदर माझा बैल ममदापूरला होता, गंगापूरला, तिथं बैलाला एक गोणी दिली होती, मग तेव्हा तिथं थोडासा रिझल्ट वा दिसला.
बर.
मग नंतर मी आपल्या भागात भेटत नव्हतं, पण मग मला मी साईनाथ पळसकर त्यांच्यासंग कॉन्टॅक्ट केला, ते म्हणे साहेब आपल्याकडं उपलब्ध आहे म्हणे.
बर.
मग तेव्हापासून चालू केल्यानंतर मला म्हणजे मी खाडाच नाही पाडला, म्हणजे मला इतका रिझल्ट भेटला तेव्हापासून की खूप.
मग कशी पद्धत देण्याची नेमकं तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम देता?
मी माझ्या म्हणजे त्याच्यावर दिलेलं आहे दोन्ही टाईम, दोन्ही म्हणजे बैलाचं वजनानुसार, बैलाच्या वयानुसार मी बैलाला दोन्ही टाईम देत होते.
हम्म, हम्म. बर.
मी दोन दोन किलो देतो बैलाला दोन्ही टाईम, एका टायमाला दोन किलो, एका टायमाला दोन किलो, दोन्ही टाईम देतो मी बैलाला.
एका टायमाला दोन किलो. बर. बर.
मला साईनाथ बोलला पण होता, साहेब थोडं कमी कमी करा, एकाच करा, एकाच किलो करा.
कमी करा, मी तेच म्हण. हां हां.
पण मला जसं म्हणजे बैलाला असं वाटतं बैल जास्त चारा खात नाही माझा, चारा वगैरे खात नाही, मग त्यामुळे मी बैलाला जास्त प्रमाणात देत होते.
बर. म्हणजे चारा चाऱ्याचं प्रमाण कमी आहे का खाण्याचं?
हां, कमी, थोडं कमी खातो असं जरा.
बरं. काय कशामुळं नेमकं?
त्याला खिला जास्त ऑर्डर दुसरे जास्त ना. परत ते बकेट आहे आपलं त्यांचे ड्रायफ्रूटचे बकेट आहे, त्याच्यामध्ये मी त्यांचं त्यांचं प्लस मी थोडं घरी केलेलं आहे, खारे खोबरं मी आणलेलं आहे घरचं माझं, माझ्या मिसेसनं बनवून दिलं होतं ते खारे खोबरं बदाम वगैरे.
बरं. ड्रायफ्रूटचं. हं. बर. म्हणजे अं, घरच्या पोटच्या पोरासारखं तुम्ही त्याला खिलाई खाऊ घालताय जवळपास.
<laughs> हां,
आता दिवसभरात दोन किलो जरी म्हटलं तर साधारण किती एक अंदाजा निघाल, किती खर्च होत असेल दिवसभरात सोन्यावर?
दिवसभराचा एक तरी माझा एक आठ नऊशे रुपये खर्च होतो दिवसाला बैलाला, आठ नऊशे रुपयाला दिवसाला.
आठ नऊशे रुपये खर्च होतो. बर.
त्याला पाच लिटर दूध आहे एका टायमाला, एका टायमाला पाच लिटर दूध.
एका टायमाला पाच लिटर. मग ते दुधाचं कशी अं, व- उपाययोजना?
दूध माझे मित्र आहे डेअरी, तर डेअरी आहे अष्टविनायक दूध डेअरी, त्यांच्याकडून ते मला त्यांचं घरचं दूध देतात.
बर.
हां हां.
एक घरची गाय पण आहे आपली छोटीशी, तिच्या तिचं काही थोडं काही मी ठेवतो काही, मग तिला असं हे करतो मी दोन्ही टाईम असं थोडं थोडं.
बर. आता गोठा जर बघितलं आहे, प्रशस्त गोठा आहे, भरपूर अ, मोठा आहे. शहराच्या जागेवरती म्हटलं की ही जागा कमी नाही म्हटलं जाणार, भरपूर मोठी जागा आहे.
हो, भरपूर मोठे.
आता इथं खिल्लारच्या बॅगा पण बघितल्या ह्या जवळपास. आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता यात काही खोटं नाही. हे वेस्टेज जे रिकाम्या झालेल्या गोण्या आहे.
या हिच्यातला खूप म्हणजे मी मला एक आठ ते दहा दिवसाला मला एक बॅग लागते.
बर
दहा दिवसाला दहा बारा दिवसाला तर मला एक बॅग लागते, कारण की माझं दुसरा लखन पण बैल आहे ना, त्याला पण तेच आवडतं, दुसरा केला खाद्य खात नाही, त्याला पण तेच.
बर.
म्हणजे मला आठ दिवस जास्त आले बडं बडं म्हणजे हे लावते मला बॅग आठ दिवस आठ दिवस.
थोडं दाखवा ना, खाद्य दाखवा ना, नेमकं काय काय खाऊ घालता.
ठीक आहे सोन्या, इथं मी खिलार खाद्य ठेवलेलं आहे याच्यात माझं.
सोडून द्या त्याला. बर.
याच्यात ते म्हणजे दोन तीन बॅग घेतो त्यांच्याकडून मी कंटिन्यू कंपल्सरी.
हम्म, हम्म.
याच्यात हे किल्लार खाद्य
हे टब पूर्ण भरून ठेवलेलं आहे तुम्ही?
हो टब पूर्ण भरून ठेवतो मी.
बर.
आणि बकेट्स मला त्यांचं म्हणणं होतं मला की साहेब तुम्ही कमी प्रमाणात द्या, हे तर कमी प्रमाणात द्या, पण तरी मी त्याला कमीत कमी हां चार हे देतो, चार कप देतो त्याला मी एका टायमाला.
हम्म.
हे पण दोन्ही टाईम चालू आहे माझं.
बर. हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट अजून त्याला हे तूप पण चालू आहे, हे घरच्यांना दिलेलं आहे माझा, हे घरच्यांचं लाडू होते. <laughs>
बरं, लाडू पण आणले तुम्ही?
हो, एक घरच्यांचं खेळ म्हणजे घरच्यांनी दिलं ते मला बनवून, हे पण चालू होतं त्याला.
हां हां. ही घरची किलाई आहे. आता याच्यात काय काय मिक्स आहे?
हो, याच्यात म्हणजे लोकांना आश्चर्य वाटेल, यामध्ये आपल्या भोपळ्याचे बी असताना जे बैलाला माणसाला अटॅक येत नाही, हे परत इकडं तूप पण याच्यात.
हम्म, हम्म. हां हां. बर. तूप गावरान तूप का?
हो, गावरान तूप, हे तूप पण याच्यात
हे घरचं आहे की?
नाही, हे विकतचं, पण घरच्यासारखाच माणूस तो माझा.
बरं बरं.
हो
मग हे क- खिल्लार आणि ड्रायफ्रूट चालू असताना अं, तूप असेल किंवा बाकीचं जे खाद्य तुम्ही घरून तयार करून आणलेलं आहे ते देण्याचं कारण?
हां, बैलाला करंट तसा आहे आणि पॉवर तशी येते बैलाला, आली तशी मला रिझल्ट तेवढा भेटला. आणि मी विशेष म्हणजे मी स्वतः करतो ना, तर मला त्याच्यामुळं बैलावर खूप रिझल्ट भेटला, म्हणजे खूप.
बर बर.
मी आताच माझं याच्या दोन तीन दोन महिने अगोदर म्हणजे रोहिलागडच्या मैदानाच्या आपल्याच्या एकोडपाथरच्या मैदानाच्या अगोदर मला असं वाटत नव्हतं माझा बैल गट पास करू म्हणून.
हम्म, हम्म.
माझा जो घाबरत होता, अरे आपण ही गाडी नको आपल्या गटात, अरे भारी गाडी लागली, ती गाडी भारी लागली.
बर. हां हां. बर.
पण खिलायपासून बैलाच्या तब्येतीनुसार बैल जसा मस्ती करतो मैदानात गेल्यावर पण आता पण, आणि तेव्हापासून मला फुल म्हणजे फुल आहे की मला असं वाटतं की फुल कॉन्फिडन्स आला की बैल आपला एकदम आज गट नाही आपला गुलाल लागतो.
हम्म, हम्म. कॉन्फिडन्स.
म्हणजे मला एक नंबरच आशा नाही, नंबरच आशा नाही आपल्याला, नाही फक्त गुलाल, बस, फक्त आपला गुलाल लागला तेवढी आशा बस.
बर. गुलाल गुलाल लागला पाहिजे बैलाला. बर. म्हणजे मानाचे मैदान येतात हिंद केसरी किंवा महाराष्ट्र केसरी असेल, या मैदानात त्याला पळवायचा निर्णय घेत नाही का तुम्ही
नाही जायचं आहे आता, याच्यानंतर जायचं.
आता?
आतापर्यंत आपल्या बैल नव्हता तयार नव्हता तोपर्यंत.
हां, आता कॉन्फिडन्स आला.
आता कॉन्फिडन्स शंभर टक्के आला. म्हणजे आता जा गेल्यानंतर बैल तिथं पण मस्ती करतो. गेल्यानंतर आम्ही भोरला गेलो, बैल मला असं वाटलं वामून जाईन, असा थोडासा थकवाईन बैलाला, पण बैल गरम पाण्यात धुतल्यानंतर बैल एकदम ओके झाला. नंतर वाटलं की नाही का आज ओके काम आहे, आज गुलाल लागतो आपल्याला.
हम्म. खिल्लार खाद्य आता बरेचसे गाडा मालक बघितले मी आणि अं, मुख्यतः छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास बरेच अं, गाडा मालक खिल्लार खाद्य वापरत आहे आणि बऱ्यापैकी त्यांना हा रिझल्ट मिळाला, बैलांना रिझल्ट मिळाला.
हो
त्याच्यामुळे आता आपण तुम्ही जे सांगताय हे तर काही चुकीचं नाही. त्याला ड्रायफ्रूटही चालू आहे, फक्त खिल्लार नाही तर त्याला गावरान तूप असेल, तुमचं घरचं खाद्य असेल, ह्या गोष्टी पण त्याला चालू आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी आज अं, सोन्या गतीत आहे.
हो
एकदा तुमच्या इन्स्टा I डीचं नाव सांगा ना, काय कसं आहे?
माझे इन्स्टा I D दोन आहे.
बरं.
माझे मित्र आहे यशवंत म्हणून, यशवंत काळे, त्यांची आमची I D ग्रुपची I D ती गाडा मालक तीन हजार तीन आणि माझे स्वतःचे अंकुश वाघ तीन हजार तीन.
हां. बरं. म्हणजे याच्यामुळं विचारतोय की त्या आय डीवर तुमचे जे व्हिडिओ येतात, उंडे बनवून देता तुम्ही, सोन्याला भरवता, या सगळ्या गोष्टी दिसतात आणि त्या आवर्जून लोक फॉलो करतील त्या ज्या तुमच्या स्टेप आहे त्या स्टेपनुसार, कारण की बैल कसा घडवावा हे प्रामुख्यानं तुमच्याकडून शिकलं पाहिजे.
हां सोन्या. हो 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 <laughs> ते आता प्रत्येकाची इच्छा असते, म्हणजे केलं तर खूप छान छंद एकदम मला तर आवडतं बाबा.
हां हां.
केला पाहिजे लोकांनी. लोक म्हणजे आपले मराठी म्हणजे लोकांचे शेतकरी, आपण शेतकरी असतो ना, शेतकरी असल्यामुळं ते करायला पाहिजेत नांद बैलांचा.
हम्म, हम्म. करायला पाहिजे.
सध्याच्या घडीला लोकांना एवढे हे करत
नाही, आता तरी या बैलगाडा शर्यतीमुळं कुठंतरी क्रेज वाढत चालली, बैल बैल दारात दिसायला लागले.
क्रेज वाढला खूप.
अगोदर शेतकऱ्याच्या दारात बैल दिसायचे, आता मध्यंतरी कमी झाले होते, आता पण पुन्हा सुरुवात झालेली.
हो
खिल्लार असेल, म्हैसुरी असेल, सगळ्याच प्रकारचे जातीवंत बैल हे सध्या दारात दिसतात आता.
बरोबर आहे.
धन्यवाद साहेब तुमचं आणि महत्त्वाचा तुमचा वेळ दिला, कारण की शासकीय कर्मचारी कशा पद्धतीने असतो, त्याच्या पाठीमागं काय भोनगा असतं आम्हाला माहिती आहे आणि ते करत असताना तुम्ही सोन्याला घडवताय, कुठेतरी हा नाद टिकून ठेवताय, हे महत्त्वाचं आहे.
हो
धन्यवाद.
thank you.